सांगते, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. मुळीच नव्हतं हो मंत्री साहेब माझ्या मनात, मुळीच नव्हतं हो मंत्री साहेब माझ्या मनात. हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. खरंच सांगते, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. GR साठी सोडिले घरदार, येऊन बसलो या आझाद मैदानात. GR साठी सोडिले घरदार, येऊन बसलो या आझाद मैदानात. मोदी सरकार आता तरी येऊ द्या मनात, मोदी सरकार आता तरी येऊ द्या मनात. हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. खरंच सांगते, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. रस्त्यावर झोपल्या आशाताई, मंत्री साहेब तुम्हाला किंवा नाही. रस्त्यावर झोपल्या आशाताई, अशी तुम्हाला काव किंवा नाही. आता तरी येऊ द्या तुमच्या ध्यानात, आता तरी येऊ द्या तुमच्या ध्यानात. मागणीच्या हक्कासाठी, मागणीच्या हक्कासाठी आले वनात. खरंच सांगते, मागणीच्या हक्कासाठी आले वनात. किती विनंती बाई करू बाई, उन्हाने जीव माझा झाला लाई लाई. किती विनंती करू आता बाई, उन्हाने जीव माझा झाला लाई लाई. विचार करा आता तरी येऊ द्या ध्यानात, विचार करा आता तरी येऊ द्या ध्यानात. हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. खरंच सांगते, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. मुळीच नव्हतं हो साहेब आमच्या मनात, मुळीच नव्हतं मंत्री साहेब आमच्या मनात. हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी, हक्काच्या मागणीसाठी आले वनात, हक्काच्या मागणीसाठी आले वनात. धन्यवाद.